नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपला आज हे शरद किंगचा प्लॉट आहे. साधारण पाच एकराचा प्लॉट आहे. साधारण बावीसशे ते चोवीसशे झाडं बसले आहेत. तुम्ही बघू शकता की आपल्याला जी घ्यायची काळजी आहे, आपण साधारण दर तीन तीन महिन्याला झाडाचे असे खोड धुवून घेतो. त्याच्यामध्ये हमला आणि ब्लू क्रॉपर अशा गोष्टी आपण त्यात टाकून प्रत्येक झाडाच्या खोडावर साधारण दर तीन तीन महिन्याच्या अंतराने आपण आज अशा पद्धतीने काम करत असतो. कारण पिनव्हील बोरर हे जे असे झाडाचे खोडातले जे रोग आहेत अशा होऊ नये म्हणून आपण ह्या पद्धतीने असं ड्रिंचिंग करत असतो. प्रत्येक शेतकऱ्यांनी डाळिंब शेती जर त्यांना सक्सेस करायची असेल तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन करणं गरजेचं आहे. आपण तुम्ही बघू शकता की झाडाच्या खोडाच्या आपण पूर्ण वॉटर शॉट काढून ते पूर्ण खोड सगळं धुवून घेत असतो आणि झाडाच्या मुळामध्ये सुद्धा ते ब्लू कॉपर आणि हमला ह्याच्या पद्धतीने आपण ते मिश्रण करून आपण आज असं ड्रिंचिंग चाललं आहे. ज्या कुणालाही शेतकऱ्यांना अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्ही बघू शकता हा साधारण माझा प्लॉट आहे पाच एकराचा शरद किंगचा आणि साधारण ह्या प्लॉटला साधारण अकरा महिने कंप्लीट झाले आहे. झाडाची ग्रोथ खूप छान आहे आणि एकदम सशक्त आपली झाडं आहेत. जय हिंद, जय किसान.